Preview.
Chamorshi येथे कोनसरी परिसरातील एकवीस गावातील शेतकऱ्यांचा एस डी ओ कार्यालयावर धडकला मोर्चा. चामोर्शी येथे कोनसरी परिसरातील एकवीस गावातील चार ते पाच हजार शेतकऱ्यांचा शासनाच्या शेतजमीन अधिग्रहण विरोधात व विविध मागण्यांवर मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांच्या शेतीचा जमीन भूमी अधिग्रहण रद्द करणे, शेतकऱ्यांसाठी वीज पुरवठा नियमित चालू करावा, तसेच सभा व आंदोलने करण्याचा अधिकार नाकारणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांच्या दडपशाही वृत्तीवर नियंत्रण आणावे, शेतकऱ्यांच्या न्याय व हक्कासाठी आयोजक संयुक्त समन्वय कृती समितीच्या विद्यमानाने तहसीलदार घोरुडे साहेब यांना निवेदन देताना निकेश गद्देवार, नीलकंठ निखाडे, रमेश कोडापे, अमोल भाऊ क्षीरसागर भाऊ, संदीप तिमाडे, विद्या कष्टी, जयकुमार कष्टी तसेच माजी आमदार उसेंडी साहेब, महेंद्र ब्राह्मणवाडे, नामदेवजी किरसाण, राजेश ठाकूर, प्रमोद भगत, विश्वजित कोवासे, अमोल गन्यारपवार व मोठ्या संख्येने महिला तसेच शेतकरी उपस्थित होते.
कनिष्ठ महाविद्यालय जयरामपूर इथे शिकतो. आमच्या गावात आमच्या गावाजवळ एक रस मॅटर अँड एनर्जी लिमिटेड ही कंपनी बनवून राहिली आणि ती आमची जागा घेऊन राहिली. त्याविषयी मी येथे थोडक्यात सांगणार आहे, जास्त वेळ घेणार नाही, कृपया लक्षपूर्वक ऐकावे. मित्रांनो, कोणाचाच मुलगा कोणाच्याच आईवडिला पोचते म्हणून याची गॅरंटी कोणी देऊ शकत नाही. तसाच मी मी माझी गॅरंटी देऊ शकत नाही. आज आज हो म्हणतो, उद्या नाही, याची गॅरंटी नाही. जर आमच्या आई वडील जर ती जागा देऊन आम्हाला जर ड्युटीवर लागेल आणि उद्याच्या दिवशी कोणाचं जर लग्न होईल, आपल्या आई वडिलांना ते तो मुलगा पोचेल नाही, तर ते त्याचे आई वडील का माती माती खाऊन वाचणार आहे का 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 करून वाचणार आहे? त्याच्यासाठी जर ती जमीन जर नाही दिली तर आपले आई वडील कसेही वाचतील. उद्याच्या उद्या उद्याच्या दिवशी माझी जर ड्युटी जरी नाही लागली, माझं कोणतं जरी स्वप्न असेल ते जर ड्युटी जर नाही लागली तरी आम्ही आपल्या आई वडिलाची शेती करून खाऊ शकतो. बारा हजारच्या ड्युटीमध्ये आपलं पोट भरत नाही. मित्रांनो, तुम्हीच बघा, आपल्या आपल्या मुलांचं शिक्षण मी मी शिकत आहो. आता म माझ्या आई वडिलालाच माहीत असेल का मला किती शिक्षणाला खर्च आहे आणि किती नाही, तेच सांगू शकते. उद्याच्या दिवशी जर मी दुसऱ्या सिटीत किंवा कुठेही जर शिकायला जरी गेलो तर आपल्याला शेतीच्या भरोश्यावर आपले आईवडील कसेही पैसा पुरवेल. जर त्या कंपनीत माझे आता पप्पा जर ड्युटीवर जर लागेल तर आता पप्पाचे वर्ष किती राहिले, बाय बाय पाच सहा वर्ष अजून ते ड्युटी करेल. त्या बारा हजारच्या ड्युटीवर माझं शिक्षण पाणी तर नाहीच होणार, पण त्या आमचंही घर चालणार नाही. माझा भाऊ माझा भाऊ अपंग आहे, त्याला त्याला गोळ्याला पैसे नाही नाही पुरणार आणि माझं पण शिक्षण होणार नाही. याच विषयी आम्ही कंपनीला जागा द्यायची नाही. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत.
ठेवून सरकारने आमच्या मुलाबाळाला फक्त बारा हजारची ड्युटी देऊ शकते. आज त्यांच्या मुलाची ट्युशनची फी, त्यांच्या मुलाच्या ट्युशनची फी तीस ते पस्तीस हजार रुपये एका विषयाची त्यांनी लावते, तर बारा हजारामध्ये आमच्या मुलाबाळाचं शिक्षण, घरचं, कुटुंबाचा सर्वांचा, माझ्या घरी सहा जणांचा एक कुटुंब आहे, सहा जणांचा पोट बारा हजारामध्ये भरू शकते का?
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.